Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवी ते श्री क्षेत्र उनकेश्वर कावड पदयात्रा पडली शांततेत पार. मांडवी येथील शिवभक्ताच्या वतीने मांडवी ते श्री क्षेत्र उनकेश्वर कावड पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या कावड यात्रेत शेकडो शिवभक्तांनी सहभाग घेतला. याबाबत सविस्तर माहिती अशी: दरवर्षी किनवट तालुक्यातील मांडवी गावच्या शिवभक्ताकडून कावड पदयात्रा करण्यात येते. त्याप्रमाणे याही वर्षी शिवभक्तजन मांडवीच्या वतीने दिनांक आज 3 ऑगस्ट रोजी मांडवी ते श्री क्षेत्र उनकेश्वर कावड पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मांडवीच्या दुर्गामाता मंदिर येथून सकाळी 9 वाजता कावड पदयात्रा प्रस्थान करण्यात आली. मांडवी परिसरातील शेकडो शिवभक्त पदयात्रेत सहभागी झाले. सदर पदयात्रेत ठिकठिकाणी नाश्ता, चहा, पाण्याची सोय दानशूर व्यक्तींकडून करण्यात आली. सिंगोटा फाटा, लिंगी फाटा, उनकेश्वरच्या एका फार्म हाऊसवरही अल्पोपहाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ही पदयात्रा मांडवीवरून निघून पैनगंगेचे तीर्थ घेत उनकेश्वरच्या शिवमंदिरात शिवलिंगाची पूजा करत परत मांडवीकडे रवाना झाली. कावड यात्रेचे आयोजक दीपक जयस्वाल मांडवी शिवभक्ताच्या वतीने करण्यात आले होते. या कावड पदयात्रेत सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मांडवी पोलिसांनी सहकार्य केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड सह कॅमेरामन मंगेश राठोड, किनवट, नांदेड.
मागील 3 वर्षापासून, हे आमचं तिसरं वर्ष आहे. 2023पासून प्रथमतः शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून मांडवी ते उनकेश्वर पवित्र अशा श्रावण मासाच्या पर्वावर मांडवी ते श्री क्षेत्र उनकेश्वर कावड पदयात्रेचं आयोजन मागील 3 वर्षापासून आपण या ठिकाणी करत आहोत. या कावड यात्रेमध्ये मांडवी व मांडवी परिसरातील व पंचक्रोशीतील इतर जे काही गावं आहेत, या प्रत्येक गावामधून जास्तीत जास्त संख्येने भाविक भक्त या ठिकाणी सहभागी या ठिकाणी होत आहेत. मागील 2 वर्षापूर्वी संख्या ही भाविकांची अतिशय नगण्य होती, परंतु जे काही भक्तिमय वातावरण सन्माननीय श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या एक लोटा जल आणि हर समस्या का सल या तत्वावर आज प्रत्येक गावामध्ये एक लोटा जल ही प्रत्येक भाविक भक्त हे त्या ह्या ठिकाणी शिवलिंगावर अर्पण करत असतात. त्या माध्यमातून आज संपूर्ण भारतभर, जगभर एक वेगळ्या पद्धतीचं भगवान शिवाप्रती एक भाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि याच तत्वावर धरून आपण 2023पासून सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून मांडवी ते उनकेश्वर अशा पदयात्रेचं आपण आयोजन करत आहोत. यावर्षीसुद्धा या कार्यक्रमाचं नेतृत्व सन्मान्य श्री दीपक काका जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली, पण आम्ही सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने आणि आलेल्या सर्व भाविकांच्या सहकार्यातून 2025ची कावड यात्रा या ठिकाणी आज संपन्न होते आहे. खूप चांगला ह्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळतोय. कुठेतरी या विज्ञानवादी युगामध्ये आपल्याला अध्यात्माची कास या ठिकाणी धरावीच लागणार आहे. जर आपण अध्यात्माची कास धरली नाही तर आपला येणारा तरुण वर्ग जो आहे तो आज व्यसनाधीन, वाईट संगतीच्या मार्गावर वळलेला आहे. जर त्यांना जर आपल्याला सुसंस्कारित आणि चांगला सक्षम असा जर भारत आपल्याला बनवायचा असेल तर जी काही आपली सनातन ऋषी परंपरा आहे, आपली हिंदू धर्माची जी काही परंपरा आहे, त्या परंपरेला कुठेतरी त्यांना संलग्नित करून हा तरुण येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी जो काही
मी सौ जयश्री संजय लालजी जायसवाल, अन्नपूर्णा चैरिटेबल ट्रस्ट, सुषमा जी गहरवार, ये सभी खास करके विशेषता कावड़ यात्रा के लिए है, जो नांदेड़ मांडवी से उनकेश्वर तलक की कावड़ यात्रा निकलती है और यहाँ उनकेश्वर नदी से जो जल लेकर शिव जी का अभिषेक किया जाता है। पिछले 3 साल से हमारे भैया दीपक भैया जायसवाल यह प्रोग्राम अरेंज करते आ रहे हैं। 3 साल से मुझे हर साल बुलाते आ रहे हैं, लेकिन कुछ कारणवश या शिव जी की
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.